नमस्कार, मी दीपक पगारे, बीबीएस न्यूज नेटवर्क लाईव्ह मध्ये आपलं स्वागत करतो. ज्वलंत विषय, अर्थातच आजचा जो ज्वलंत विषय आहे, संपूर्ण भारतामध्ये मनुस्मृती दहन हा दिन आज साजरा केला गेला. नाशिकमध्ये देखील मनुस्मृती दहन हा दिन साजरा केला गेला. तसेच आता आपल्या सोबत बोलण्यासाठी आहेत मनुस्मृती दहन या कार्यक्रम आज त्यांनी आज हा कार्यक्रम केलाय. भीमशक्तीचे जे आहेत अविनाश आहेर सर, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. ते याविषयी आपल्याला अधिक माहिती देतील. मनुस्मृती दहन नेमकं का केलं जातं किंवा जो त्या दिनाचं महत्व काय हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल अविनाशजी, मनुस्मृती दहन या दिनाबद्दल काय मत आहे तुमचं?
जय भीम. संपूर्ण भारतामध्ये आज 25 डिसेंबर हा मनुस्मृती दिन साजरा होतोय. त्यामागची पार्श्वभूमी अशी, विश्ववंदनीय विश्वभूषण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 साली महाड येथं सर्वात पहिल्यांदा मनुस्मृतीचं दहन केलं होतं. त्यामागचं कारण असं होतं की मनुस्मृती हा जो ग्रंथ आहे तो ब्राह्मणांचं वर्चस्व दर्शवणारा आहे आणि या ग्रंथामध्ये अतिशय खालच्या पातळीला जाऊन स्त्रिया आणि शूद्र यांच्यावरती धार्मिक अंकुश राहावा याकरता नियमावली दिलेली. ती नियमावली जर तुम्ही वाचली तर अक्षरशः काटा येईल अशा परिस्थिती आहे. स्त्रियांना कोणत्याही प्रकारच्या संपत्तीचा हक्क राहणार नाही. जेव्हा स्त्रीचं वय कमी राहील तेव्हा ती तिच्या वडिलांच्या धाकात राहील, वयात येईल तेव्हा ती तिच्या भावाच्या धाकात राहील आणि लग्न झाल्यानंतर ती नवऱ्याच्या धाकात राहील. तिला स्वतःचा एकट्याचा कोणताही निर्णय घेता येणार नाही, व्यवसाय सुरू करता येणार नाही. अशा प्रकारचे अतिशय कठोर नियम स्त्रियांच्या बाबतीत होते. आणि शूद्रांच्या बाबतीत जर तुम्ही म्हणाल तर शूद्रांच्या बाबतीतले नियम असे होते की जेव्हा सूर्य डोक्यावर येईल तेव्हा या शूद्रांची सावली इतर कोणावरती पडू नये याकरता शूद्रांनी त्यावेळेस बाहेर पडायचं नाही. समोरच्या माणसाला समजायला पाहिजे की शूद्र येतोय, याकरता त्याच्या हातात घुंगराची काठी राहील. शूद्राचे पाय जमिनीवरती त्याचे उमटू नये ठसे, याकरता त्या काठीला बोराटी बांधण्यात येईल आणि शूद्रांनी कुठे थुंकू नये याकरता त्या गाळ्यामध्ये मडकं बांधता येईल. आणि ही मनुस्मृती पेशवाई असताना नानासाहेब फडणीसांनी शनिवार वाड्यामधनं घोषित केली होती आणि अतिशय हालाकीचं जीवन या मनुस्मृतीमध्ये चित्रित केल्यामुळं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मानवी हक्काकरता, स्त्रियांच्या हक्काकरता या मनुस्मृतीचं जाहीर दहन केलं. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की त्या काळामध्ये मनुस्मृती दुकानात वगैरे काही विकत मिळत नव्हती. बाबासाहेबांबरोबर जे ब्राह्मण समाजाचे लोक काम करत होते त्यांनी स्वतः मनुस्मृती आणून दिली आणि मग बाबासाहेबांनी तिला जाळले.
संपूर्ण भारत देश हा संविधानावरती चालतो, बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावरती. मात्र एक आक्षेप आहे जो सर्वश्रुत आहे की राजस्थानच्या ज्या न्यायालयामध्ये, तुम्हाला माहीतच असेल, राजस्थान न्यायालयामध्ये मनुस्मृतीबाबत मनुस्मृती तिथे दाखवण्यात आलेली आहे. काय सांगाल त्याबद्दल?
घडलेली घटना अशी आहे की राजस्थानचं जे न्यायालय त्यासमोर मनुचा पुतळा उभा केलेला आहे. ही समाजातली एक विकृती आहे. एवढ्यासाठी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1950 साली जेव्हा भारताला ही राज्यघटना अर्पण केली त्याच दिवशी हजारो वर्ष मनुचं जे राज्य होतं ते जमिनीत गाडले गेले आणि मनुस्मृतीच्या सगळ्या नियमावलींची नष्ट झालेले. पण असं असताना हे जरी कागदावर असलं, हे जरी प्रत्यक्षात असलं तरी मनुची काही जी पिल्लावळ आहे ती आज जिवंत आहे आणि त्यांच्या या प्रेरणेमधनं राजस्थानमध्ये मनुचा पुतळा कोर्टाच्या समोर उभा करण्यात आलेला आहे. मला केंद्र सरकारला आणि राजस्थानच्या राज्य सरकारला असं आवाहन करायचंय, तुमच्यामध्ये जर खरी धमक असेल तर तो मनुचा पुतळा तुम्ही उखडून फेकून द्या आणि खऱ्या अर्थाने या भारतामध्ये आम्ही लोकशाहीचे पाईक आहोत हे सिद्ध करा.
आजही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी जे आहेत ते अनुयायी किंवा संपूर्ण भारत देश हा संविधानावरती चालतो. असं असताना आज संविधानिक पद्धतीमध्ये संपूर्ण राज्य किंवा हा देश चालत असताना सुद्धा आजही आंबेडकरी जनता मनुच्याच बाजूने किंवा काही ठराविक आंबेडकरी जनता ही मनुवादाचा पुरस्कार करते, यावर तुमचं काय म्हणणं आहे?
तुम्हाला सांगायला अतिशय खेद वाटतो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भारतामधील दलित, उपेक्षित, SC, ST, NT, OBC आणि महिला या सर्वांचं कल्याण व्हावं याकरता भारतीय राज्यघटना लिहिली आणि ती प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्यांनी प्रचंड मोठे कष्ट घेतले. हे जरी असं असलं तरी मनुचे समर्थक आणि मनुची पिल्लावळ ही 21व्या शतकात देखील टिकून आहे. तुम्हाला आठवत असेल 6-7 महिन्यापूर्वी मनुचे काही श्लोक या अभ्यासक्रमामध्ये टाकण्याबद्दल त्यांनी विचार केला होता आणि काही असे RSSचे प्रचारक आहे की ज्यांना असं वाटतं की पुन्हा काहीतरी इथं हिंदुत्वाचं राज्य येईल, पुन्हा काहीतरी इथं मनुचे कायदे तयार होतील. पण मला सांगायला अतिशय अभिमान वाटतोय की त्यांनी ते आता विसरून जावं. त्याला कारण असं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार मानणारा हा माणूस गल्ली ते दिल्लीपर्यंत तयार झाला आहे आणि तो आक्रमक आहे. बाबासाहेब एका ठिकाणी असं म्हटले होते की जिवंत आंबेडकरांपेक्षा त्यांच्या मृत्यूनंतर येणारा आंबेडकरवाद हा अधिक प्रखर, तेजस्वी आणि आक्रमक राहणार आहे. आणि ते तुम्हाला दिसतंय की अमित शाह सारख्या तडीपार माणसांनी जेव्हा स्टेटमेंट केलं बाबासाहेबांच्या बद्दल, पूर्ण भारतामधनं केवळ दलित, मागासवर्गीय हे लोक नाही तर बुद्धिवंत देखील रस्त्यावर उतरले आणि त्यांनी दाखवून दिलं इथं मनुस्मृतीने चालणार, इथं फक्त लोकशाही चालणार आहे. एवढी ताकद बाबासाहेबांच्या अक्षरामध्ये आणि विचारामध्ये. आणि हा केवळ ब्राह्मण्यवाद टिकवण्यासाठी मनुचा पुरस्कार करणारे लोक आहे. आणि मनुस्मृतीमध्ये ब्राह्मणांना भूदेव असं संबोधलं गेलेलं आहे आणि त्यात मग डायरेक्ट असा उल्लेख केलाय, जर समजा एखाद्या शूद्रांनी कदाचित चुकून जरी श्लोक ऐकले तर त्याच्या कानामध्ये तुम्ही शिसव होता, एखाद्या शूद्रांनी चुकून एखाद्या श्लोकाचा उच्चार केला त्याची जीभ कापा, एखाद्या शूद्रांनी समजा त्याच्याकडनं काही कृत्य घडलं जिथं धार्मिक भावना दुखल्या जातील त्याचे हात तोडा. अशा प्रकारे अतिशय अमानुष आणि क्रूर शिक्षा या मनुस्मृतीमध्ये आहे. आणि आजही काही लोकांना असं वाटतं की मनुची कधी ना कधी आम्ही पुनर्स्थापना करू, पण ते आता या भारतात शक्य नाही. कारण 140 कोटी जनता आहे ही केवळ फक्त भारतीय संविधानावरच जिवंत आहे आणि हे भविष्यात देखील तीच चालणार आहे.
मनुस्मृती म्हणजे 25 नोव्हेंबर 1927ला मनुस्मृती दहन करण्यात आलं. त्याच वेळेनंतर बाबासाहेबांनी असे कुठले नियम किंवा अटी कायदे घालून दिले आहेत का, जेणेकरून आजही मनुवादाला जो थारा दिला जातोय? इकडे तुम्हाला मी विचारतो हा प्रश्न की मनुवादी वृत्ती ही थांबली पाहिजे, याच्यासाठी संविधानाच्या बाजूने काही विचार होऊ शकतो का? संविधानामध्ये बाबासाहेबांनी अभिप्रेत असलेलं जे संविधान लिहिलं ते प्रत्येक गोष्टींसाठी, प्रत्येक फौजदारी प्रक्रिया असो किंवा कुठल्याही प्रक्रियेसाठी जे संविधान तयार करण्यात आलं, तसं मनुवादाला कुठेतरी थांबवता येऊ शकतं का संविधानाच्या माध्यमातून? काय सांगाल?
संविधानाच्या माध्यमातूनच मनुवादाला बाबासाहेबांनी नष्ट केलेलं आहे आणि संविधानाच्या माध्यमातून मनुवाद जो आहे तो 100% थांबले जाईल. कारण जो आता हे केंद्र सरकार आहे, बीजेपीचे जे सरकार आहे, आता हे सरकार बाबासाहेबांची जी घटना आहे ती घटना चेंज करायच्या याच्यामध्ये होतं, पण बाबासाहेबांनी जी घटना लिहिलेली आहे ती घटना चेंज बीजेपी कधी कदापि करू शकत नाही. त्यांनी खूप प्रयत्न केले, RSSनी त्यांची मनुस्मृती आणायचा त्यांनी खूप प्रयत्न केलेला आहे, पण ते कदापि होणार नाही. असं
मनुवादी म्हणजे जे आपण जे काय आजचा जो दिन साजरा करतो, हा दिन संपूर्ण भारतात साजरा करण्यामागचा आंबेडकरी अनुयायी जनता असेल किंवा संविधानाला अभिप्रेत असलेली जनता जी काही हा दिन साजरा करते, याच्यातनं आंबेडकरी समाज असो किंवा इतर संपूर्ण राष्ट्राला त्यांना कुठला असा मेसेज द्यायचा असतो, आपल्याला असं सांगता येईल की कुठला असा मेसेज हा संपूर्ण भारतातील जनतेला द्यायचा आहे या दिनाच्या माध्यमातून?
मनुस्मृती बाबासाहेबांनी जी जाळली 25 डिसेंबर 1997 27ला, ती जाळायचं कारण असं आहे की माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळेल का, हा माणूस स्वतः कसा जगला पाहिजे, माणूस म्हणून जगला पाहिजे, या हेतूने बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं. आणि स्त्रीला तिच्या हक्काप्रमाणे, तिच्या मर्जीप्रमाणे तिला राहता येईल, तिच्या मर्जीप्रमाणे तिला वागता येईल, म्हणून बाबासाहेबांनी या स्मृती जाळली. त्याच्यामुळे ते आज आम्ही हा साजरा करतो स्मृती दिन, की बाबासाहेबांनी जो हे केलेला आहे सबंध देशामध्ये आज आम्ही तिचं हे दहन केलं. आजही आम्ही शालीमारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या इथे आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीने मनुस्मृती जाळलेली, तिचं दहन करून तिचा निषेध केलेला आहे.
तर आज मनुस्मृती दिनानिमित्त नाशिक येथील शालीमार आंबेडकर पुतळ्याच्या इथे जे काही मनुस्मृती दहन झालं ते आज करण्यात आलं. संपूर्ण अवघ्या भारतामध्ये मनुस्मृती दहन करण्यात आलं. मनुस्मृतीला खतपाणी घालणारी जी लोक आहेत, जी पिलावळ आहेत, त्यांच्यावर कुठेतरी अटकाव व्हावा हाच कुठेतरी हा संदेश द्यायचा आहे. बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेलं जे संविधान आहे, ज्यांनी जे संविधान लिहिलं, या संविधानामधूनच या संपूर्ण भारताला हाच एक मेसेज देण्याचा प्रयत्न आहे की सर्वांना समानतेचा अधिकार मिळावा, सर्व समान आहोत आणि ज्या काही गोष्टी अभिप्रेत आहेत त्या गोष्टी अभिप्रेतच असाव्यात. हा संपूर्ण जो काही आजचा कार्यक्रम आहे हा आपण BBS news नेटवर्कवर लाईव्ह बघत आहात. मी दीपक आपली रजा घेतो. नमस्कार.